चांगलं वाटतं सर्वांना असं बघून, एकदम फ्रेश. पण त्याच्या आधी जेवढे आपले गुरुवर झाले आहेत आजपर्यंत, सगळ्यांना माझं त्रिवार अभिवादन. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, ह्या सर्वांनी जे शिक्षणासाठी केलेलं आहे त्याचा रिझल्ट आज आपल्यासमोर आहे की आज मुली इकडे बसलेल्या आहेत, मुलं आहेत, सर्वांना समान अधिकार आहे. ही एक ताकद आहे शिक्षणाची. मी जरी मोठा असलो तरी मी आजपर्यंत शिकतच आहे, कारण मला सर्वांकडून शिकायला मिळतं. मी इकडे वर्षातून दोन तीनदाच येतो, पण इकडे आल्यावर मला जे आपले शिक्षक आहेत, जे बसले आहेत मागे, कोसरकर सर आहेत, यांच्याकडून खूप शिकायला मिळतं. कारण मी पण तुमच्यासारखं आहे, मस्ती करणारा, म्हणजे आता नाही करत, झाले ते दिवस गेले आता मस्ती करायचे. पण येस, शिकण्यासाठी काही वय नसतं आणि तुमचं जे वय आहे त्या वयात शिक्षण जे तुम्हाला शिकवत आहेत, जे ट्रेनिंग देत आहेत तुमचं फ्युचर घडवण्यासाठी, फ्युचर तुमचं तुमच्या हातात आहे आणि तुम्हाला डिसाईड करायचं आहे की तुम्हाला काय करायचं आहे पुढे जाऊन. पुढे जाऊन तुमची लाईफ कशी करायची आहे, एक आदर्श, एक एक्झाम्पल जो तुम्हाला करायचा आहे ते सगळं तुमच्या हातात आहे. आज जेवढे हे स्टुडंट्स टीचर बनून आले असतील, मला वाटतं त्यांचा पण एक चांगला एक्सपिरियन्स त्यांना मिळाला असेल की टीचर लोकांना कसं वाटतं स्टुडंट्सला शिकवताना, तो एक वेगळाच एक्सपिरियन्स असतो. आजच्या जगात एक नवीन टीचर आला आहे जो खूप कॉमन आहे, तो म्हणजे झाला मोबाईल. सगळे मोबाईलमध्ये गुंतलेले असतात. मोबाईलमध्ये शिकण्यासारखं खूप काही आहे, पण त्याला एका लिमिटमध्ये जर शिकलात तर ठीक आहे, कारण त्याच्यातनं एक म्हणतात ना की चांगलं पण शिकायला मिळतं आणि वाईट पण. आता ते तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही त्या मोबाईलमधून काय शिकता, कारण ज्ञान जो आहे तो सगळीकडे पुस्तकांमध्ये पण आहे, पण मोबाईलपेक्षा जर तुम्हाला शिकायचं असेल ना तर वाचन आपलं चांगलं ठेवा, पुस्तकं वाचा. जेवढ्या तुम्ही पुस्तकं वाचाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. ते मला माझे वडील ज्यांनी ही शाळा सुरू केली ते लहानपणी सांगायचे की पुस्तकं वाचत जा. त्यांनी घरी खूप पुस्तकं आणून ठेवलेली आहे. माझ्या वडिलांना वाचनाचा खूप शौक होता, त्यांना बऱ्याचशा पुस्तकं मी आपल्या शाळेच्या लायब्ररीमध्ये दिलेल्या आहेत, माझ्याकडे मुंबईमध्ये पण आहेत. आणि ते हळूहळू मला कळते की हो, वाचनाने माणसाची जी एक विचार करण्याची शक्ती असते, एक जो डायरेक्शन असतो तो मिळतो, एक मार्ग मिळतो आपल्याला पुस्तकं वाचण्याने. मोबाईलमध्ये बघून फक्त रील्स बघून नाही होणार आहे. आपल्याला जो फ्युचर आहे, फक्त आपलाच नाही, या देशाचा फ्युचर तो आपल्या हातात आहे आणि तो कसा करायचा आहे तो मार्ग तुम्हाला शिक्षक दाखवतील.
कधी स्ट्रिक्ट होऊन, कधी प्रेमाने, त्या मार्गावर चालायचंय तुम्हाला. तर मी एवढंच म्हणेन की ऑल the best, चांगलं करा, मोठे व्हा आणि इकडे पुढच्या वर्षी तुम्ही भाषणं द्या की एक एक्झाम्पल आम्ही समोर ठेवलो पुढच्या मुलांसमोर की हे आमचे स्टुडंट्स होते म्हणून. ठीक आहे, चलो, ऑल the best.